श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकतील असे बटाट्याचे पापड. ते पण आपण फॅनच्या हवेखालीच सुकवणार आहोत, उन्हात वगैरे सुकवणार नाहीत. चला तर मग सुरू करूयात बटाट्याचे पापड बनवायला. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत उकडलेले बटाटे आहेत, अर्धा किलो घेतलेले आहेत, साल्ट काढून घेतलेलं आहे, चिली फ्लेक्स घेतलेला आहे, जिरा, मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून. सगळ्यात आधी आपण उकडलेले जो बटाटा आहे तो असा किसणीने किसून घेणार आहोत. हाताने मॅश केला तरी चालेल, पण मध्ये मध्ये एक एक असा जाडसर बटाटा राहून जातो, गाठी राहून जातात, त्यामुळे किसणीने किसलं तर खूप इझी पडतं. आता हे आपल्याला एकदम हाताने असं व्यवस्थित आपण पीठ मळतो तसं एकदम एकजीव असं बारीक करून घ्यायचं आहे. मध्ये काही गाठी वगैरे असतील तर त्या अशा एकदम सॉफ्ट अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. आता आपण चिली फ्लेक्स टाकूया, जिरा, मीठ आणि कोथिंबीर टाकून घेऊयात. मी अगदी पाच मिनिटं पहिलं मळून घेतलं होतं व्यवस्थित आणि आता आपण हे सगळे जिन्नस टाकून परत एकदा एक दोन मिनिटासाठी मळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताला चिकटतं त्यामुळे थोडंसं तेल लावलं तरी चालेल. अशा प्रकारे व्यवस्थित मळून झालेलं आहे. थोडंसं तेल लावूयात आपण, हाताला खूप चिकटत आहे. अशा प्रकारे आपल्याला बटाटा आणि ते जिन्नस टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक प्लास्टिक घेतलेलं आहे आणि ते असं अंतरलं आहे. प्लास्टिक घेऊन त्यावरती आपल्याला हे फॉइलिंग पेपर आणि प्लेटच्या किंवा झाकणाच्या साहाय्याने प्रेस करून असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. इथे ट्रान्सपरंट प्लास्टिक वापरलं तरी चालेल. हे बघा अशा प्रकारे. आणखीन एक तुम्हाला करून दाखवते. हाताला तेल लावायचं, फॉइलिंग पेपरला पण तेल लावून घ्यायचं आहे, कारण हे मिश्रण त्याला चिकटतं त्यामुळे. आणि सेम अशा प्रकारे झाकण ठेवायचं आणि असं प्रेस करायचं गोलाकार. ट्रान्सपरंट पेपर घेतला तर खूप इझी पडेल, कारण आपल्याला दिसेल आकार कसा होतोय ते.
सेम अशा प्रकारे आपल्याला आता सगळ्या बटाट्याचे गोल करून सेम असे पापड बनवून घ्यायचे आहेत. पापड कमी जास्त पातळ जाड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. हे बघा अशा प्रकारे. आता मी अशा प्रकारे सगळे पापड बनवून घेते. खूप इझी आहे आणि कमी वेळात होऊन जातात, जास्त वेळ पण लागत नाही. अगदी अर्ध्या किलोमध्ये वीस एक पापड आरामात होतात. हे बघा आपले सगळे पापड असे बनवून तयार झालेले आहेत. आता मी थोडंसं असं हाताला तेल लावते आणि जिथे तुम्हाला असं वाटतं की थोडंसं जाडसर आहे वगैरे तर तुम्ही ते असं हाताने थापून घेऊ शकता. आता दोन तासानंतर मी थोडं पापड असे पलटी करते. फॅनच्या हवेने वरून सुकलेली आहेत. आता आपण थोडंसं दोन तासानंतर अशी सगळीच पलटून घेणार आहोत. उन्हात ठेवलं तरी चालेल, पण ज्यांना ऑप्शन नाही ते असं फॅन खाली पण करू शकतात असे पापड. हे बघा असे असे आपले पापड जवळजवळ सगळे सुकलेले आहेत, तरी दुसऱ्या साईडने मी सुकण्यासाठी पलटून घेतलेले आहेत परत. आता आपले पापड पूर्णपूर्ण सुकलेले आहेत. मुलांना हे पापड खूप आवडले, त्यामुळे ओले असतानाच दोघांनी दोन चार असे असेच खाल्ले. तर हे बघा आपले असे मस्त पापड तयार झालेले आहेत, पूर्णपणे सुकलेले आहेत. आता तुम्ही हे एक तासासाठी उन्हामध्ये ठेवून देऊ शकता. मी तुम्हाला एक दोन पापड असे फ्राय करून दाखवते. खूप इझी रेसिपी आहे, जास्त मेहनत पण नाही लागली आणि खायला पण तितकीच चविष्ट आहे. तुम्हाला जर हे उपवासासाठी करायचं असेल तर तुम्ही जिरा आणि कोथिंबीर स्किप करू शकता. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा अशा सोप्या सोप्या आणि नवीन रेसिपीज पाहण्यासाठी. जास्त तेल पण आकसून घेत नाही ते पापड. हे बघा तुम्हाला मी थंड झाल्यानंतर एक हाताने तोडून दाखवते, तुम्ही आवाज ऐकू शकता.
तर तुम्ही बघू शकता किती छान पापड आपले झालेले आहेत क्रिस्पी आणि थोडेसे लालसर का दाखवले तर आपण चिल्ली फ्लेक्स आणि जिरा टाकल्यामुळे पापडमध्ये जिरा आणि चिल्ली फ्लेक्सचा फ्लेवर आलेला आहे, त्यामुळे बाकी काही नाही, एकदम चविष्ट असे झालेले आहेत खायला. तुम्ही हे वर्षभरासाठी ठेवू शकता. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.